सरकारनं जात पंचायती विरोधी कायदा करून जात पंचायतीला आता खऱ्या अर्थानं मूठ माती देण्याचा प्रयत्न केला. या कायद्याअंतर्गत पहिला गुन्हा पुण्यात नोंदवण्यात आलाय. अंधश्रद्धा निर्मूलनचे संस्थापक नरेंद्र दाभोळकर यांनी जात पंचायतीस मूठमाती द्यावी अशी मोहीम सुरू केली होती.
राज्य सरकारने जादूटोणाविरोधी कायद्यानंतर आता जात पंचायती विरोधी कायदा संमत केला असून राज्यातील जात पंचायतीला आता खऱ्या अर्थाने मूठमाती मिळणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने राज्य सरकार आभार मानण्यात आले असून जात पंचायती विरुद्ध कायद्याअंतर्गत राज्यातील पहिला गुन्हा पुण्यात नोंदवण्यात आलाय. आता हा गुन्हा या कायद्याअंतर्गत नोंदवावा अशी मागणी समितीच्या वतीने करण्यात आली आहे, अशी माहिती अविनाश पाटील यांनी पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. समाजात काही लोकांना वाळीत टाकणे, त्यांच्यावर अत्याचार करणे, प्रसंगी समाजाच्या अन्यायाला कंटाळून काहींनी आत्महत्या सुद्धा केल्या होत्या. अंधश्रद्धा निर्मूलनचे संस्थापक नरेंद्र दाभोळकर यांनी जात पंचायतीस मुठमाती अशी मोहीम सुरू केली होती. त्यांनी या विरोधात सरकारने कायदा करावा अशी मागणी केली. अखेर त्याला यश आले. सरकारने हा कायदा संमत केला. त्यामुळे पुरोगामी महाराष्ट्रात जात पंचायतीला आळा बसेल अशी आशा पदाधिकारी यांनी व्यक्त केली. Pune Metro साठी प्रतिनिधी रोहन गवळी, Jeevan News, महानगराची लाईफलाईन, Pune.